अपघाताचे आतापर्यंत तुम्ही बरेच व्हिडिओ पाहिले असतील, पण सध्या असा व्हिडिओ व्हायरल होत आहे जो पाहून सर्वांना मोठा धक्का बसला आहे. तसं नशीब बलवत्तर म्हणून काही लोक अपघातातून बचावतात किंवा कुणीतरी त्यांचा जीव वाचवतो. हा व्हिडिओ पाहून तुम्ही देखील म्हणाल की खरोखरच देवाचीच कृपा झाली. व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसा पाहायला गेला तर हा व्हिडिओ जुनाच आहे, पण तो सध्या सोशल मीडियावर पुन्हा धुमाकूळ घालतोय. खरं तर हा अपघात कोणत्या चमत्कारापेक्षा कमी नाहीच. व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, एक तरुण रस्त्याच्या कडेला एका बाईकवर बसला आहे. तो कुणाची तरी वाट पाहतोय असं दिसतंय. ज्या व्यक्तीची तो प्रतीक्षा करत होता ती व्यक्ती नाही, पण या तरुणाजवळ मृत्यू मात्र आला. त्याच्या मागून एक जेसीबी यमराजाच्या रूपाने त्याच्याकडे धावून आला. जेसीबीवरील नियंत्रण सुटलं आणि तो जेसीबी अचानक तरुणाच्या दिशेने फिरला. तरुणालाही याची काही माहिती नव्हती. तो जेसीबी तरुणावर कोसळणार, त्याला उडवणार, तोच दुसऱ्या बाजूने एक बोलेरो येते आणि ती थेट या जेसीबीला धडकते. तरुणाला धडकणाऱ्या जेसीबीवर नेमकी बोलेरो धडकते आणि तो मागे होतो. तरुणही घाईघाईत आपली बाईक तिथंच सोडून बाजूला होतो. यामुळे या तरुणाचा जीव वाचतो. एका नेटकऱ्याने यावर एक सुंदर कमेंट केली आहे, यमराज जेसीबीवरून आले तर देव बोलेरोवरून. अशा सूचक कमेंट या व्हिडिओच्या खाली नेटकऱ्यांनी केल्या आहेत. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, आपलीही प्रतिक्रिया या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.